शेवटचं ठिकाणही खडतर असल्याचा प्रकार सेनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून समोर आला आहे. देवपुरातील स्मशानभूमीची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याने शिवसेना उबाठा गटाच्या वतीने देवपूर एकविरा देवी मंदिर परिसरात असणाऱ्या स्मशानभूमीत जाऊन स्मशानभूमीची दुरावस्था व मनपा प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात सेनेने लक्षवेधी आंदोलन केले आहे. स्मशानभूमीची दुरुस्ती लवकर न केल्यास मनपा प्रशासनाची प्रेतयात्रा काढणार असल्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. देवपुरासह अन्य भागातील नागरिक अंत्यविधीसाठी याच ठिकाणी येत असल्याने हिंदू धर्मामध्ये अंत्यसंस्कार फार महत्त्वाचा मानला जातो. मात्र याच ठिकाणी निकामी झालेल्या लोखंडी जाळ्या, ओट्यांची दुरावस्था, मोकाट श्वानांचा हैदोस यांसह परिसरात असलेली अस्वच्छता यामुळे शिवसेनेने या समस्यांकडे लक्ष वेधत अनोखं आंदोलन केलं आहे. मनपा प्रशासनाने तात्काळ या स्मशानभूमीची दुरुस्ती करावी, अन्यथा मनपा प्रशासनाची प्रेतयात्रा काढण्याचा इशारा शिवसेनेने दिला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, दिनेश पाटील, सुनील चौधरी, शिवाजी शिरसाळे, विष्णू जावडेकर, गोरख पाटील, सुधाकर मराठे, शुभम मतकर, वैभव पाटील, मुन्ना पठाण, मोहन मोरे, ज्ञानेश्वर फुलपगारे, डॉक्टर महेश शिंदे यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि धुळेकर नागरिकांनो, ही आहे देवपूरमधील स्मशानभूमी. पण या स्मशानभूमीची धुळे महापालिकेने इतकी इतकी अत्यंत दुरवस्था केली आहे की महापालिकेची स्मशानभूमी आहे का ग्रामपंचायतची स्मशानभूमी, इतकी प्रचंड दुरवस्था या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली. अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जो सत पक्ष सत्तेत आहे, दिवस रात्र हिंदुत्व हिंदुत्व करत राहतात. अरे तुम्ही हिंदूंना सुखाने जगू तर देत नाही, पण हिंदूंना सुखाने मरू सुद्धा देत नाही. प्रेताला जायला जागा नाहीये. लोखंडी खांब सर्व वितळले गेले.
लोक खाली.
त्या लोखंडी खांबच्या व्यतिरिक्त खाली लोखंडी पिंजरा लावून प्रेतांची विल्हेवाट लावली जाता. हिंदू धर्मात सर्वात मोठा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार आहे, पण ते अंतिम संस्कार सुद्धा या भ्रष्ट मनपाच्या लाचखोर आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपच्या काळात अत्यंत या स्मशानभूमीची दुरवस्था झाली. अरे महापालिका प्रशासन एवढे करोड रुपये, अब्जो रुपये वसुली करते, मग या वट्याचे पैसे सुद्धा खाऊन गेले लोक.
लाजा वाटत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना, या महापालिकेच्या अंडरमध्ये असणारी स्मशानभूमी लवकरात लवकर दुरुस्त करा. प्रेतांची अंतिम संस्कार चांगले हिंदू धर्मशास्त्र पद्धतीने झालं पाहिजे. लवकरात लवकर दुरुस्त दुरुस्त करा. अरे लाजा वाटू द्या, ओटांचे सुद्धा पैसे खाऊन गेले. स्मशानभूमीमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी खाऊताय. अरे आम्हाला पण इथं जळायचंय आणि तुम्हाला पण जळायचंय. नालायकांनो, कर्म चांगले करा ना. मनपाचे अधिकाऱ्यांनो, हरामखोरपणा काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आव्हान करतो, येत्या एक महि पावसाळ्याच्या आत ही स्मशानभूमीची दुरुस्ती करा, टक्केवारी खाऊ नका. अन्यथा महापालिका प्रशासनाची इथून महानगरपालिकेपर्यंत प्रेत यात्रा काढली जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगून ठेवतोय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.